राम राम मंडळी, माऊली टूर्स अँड ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण भीमाशंकर ज्योतिर्लिंगचे दर्शन घेतल्यानंतर आता घाटाकडे निघालेलो आहे. सकाळचे सहा वाजलेले होते. आपण समोर बघतोय दाट अशी धुवारी पडलेली होती, धुकं. आपण दाट असे धुके पडलेले समोर पाहत आहोत. आपण आता मंचरच्या दिशेने निघालेलो आहे. आपण समोर पूर्ण भीमाशंकरचा घाट बघणार आहोत. संपूर्ण भाताची शेती आहे. आपण आजूबाजूला बघू शकतो. दाट असे मोठ्या प्रमाणात धुके पडलेले होते. सकाळचे सहा वाजलेले असल्यामुळं आपण पुढं बघणार आहोत. सुंदर असा घाट आहे. हे बघा मित्रांनो, आपण बघतोय सुंदर असा निसर्गरम्य घाट तुम्ही बघू शकता. भीमाशंकरला आल्यावर एकदा नक्की निसर्गाचा आनंद घ्या. आपण सुंदर असा निसर्ग समोर बघतोय आपण. हे उन्हाळ्यात फिरण्यासाठी थंड हवेचे ठिकाण देखील म्हणून प्रसिद्ध आहे भीमाशंकर. हे बघा, घाट वळण रस्ते आपण बघू बघत आहोत घाटातील. आपण आता समोर व्ह्यू पॉइंटवर जाणार आहोत. समोर आपण बघतोय व्ह्यू पॉइंट देखील आलेला आहे. डिंबे धरण धरणचं विग विगहम दृश्य स्थळ आपण बघू शकतो. डिं डिंबे धरण आपण समोर बघत आहोत. तुम्ही इथं उभे राहून सेल्फी देखील काढू शकता. सुंदर असा निसर्गाचा आनंद आहे. समोर बघतोय आता आपण. त्यानंतर डिंबे धरणाकडनं आपण मंचरच्या दिशेने निघालेलो आहे. सुंदर असा निसर्ग आपण बघितला. पुढील भागात देखील आपण संपूर्ण घाट बघणार आहोत. आता हा भाग वन आहे. खूप मोठा असा हा भीमाशंकरचा घाट आहे.
दाट असे धुके पसरलेले होते सकाळी, आपण बघितलं. त्यानंतर सुंदर असा निसर्गरम्य वातावरण देखील आहे. तीव्र घाटातील वळण देखील आपण बघू शकतो. त्यानंतर समोर बघा टिंब डिंभे धरण बघतोय आपण. हे बघा डिंभे धरण, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण बघितल्यानंतर आपण आता मंचरच्या दिशेने जात आहोत. संपूर्ण घाट तुम्हाला पुढे पुढील व्हिडिओमध्ये अर्धा घाट बघायला भेटेल, भाग दुसरा बघायला मिळणार आहे.